शिवराज विजेता पृथ्वीराज मोहोळ बरोबर गादी विभागाची अंतिम फेरीची कुस्ती उद्या खेळेल. आक्रमक झालाय शिवराज, आपल्या भरभक्कम देयस्तीचा फायदा घेतोय आणि दरम्यान कुस्ती बाहेर.
चालू कुस्तीनंतर 74 किलो
स्टेप आउटचा शिवराजला एक गुण. खेमीची पकड, ताबा मिळवण्याचा प्रयत्न यशस्वी. 2 गुणांची वसुली. पाठोपाठ भारंदाज डाव करण्याचा प्रयत्न करतोय शिवराज. पहिल्याच मिनिटात कुस्ती संपवण्याच्या इराद्यानं आणि भारंदाज यशस्वी. पुन्हा भारंदाज, पुन्हा भारंदाज, कुस्ती आखाड्याच्या बाहेर. सरपंचाचा इशारा, कुस्ती मध्यावर घ्या. कुस्तीचा गुणफलक 0-9. आणि आपल्या लौकिकाला साजेसा खेळ करत शिवराज राक्षे तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी. उद्या एक प्रेक्षणीय लढत सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. पृथ्वीराज मोहोळ पुणे विरुद्ध शिवराज राक्षे नांदेड, परंतु मूळचा पुणे जिल्ह्याचा खेळाडू.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवराज राक्षे अंतिम फेरीत प्रवेश.
65 किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढती चालू आहे.
अभिनंदन पैलवान.
माती आकडा क्रमांक 2 वरती अगदी प्रेक्षणीय लढती चालू आहे. 65 किलो
कुस्त्या कंटिन्यू चालू राहणार आहेत.
ब्रॉन्झ पदकासाठी लढत चालू आहे.
अंतिम फेरीच्या अतिशय प्रेक्षणीय लढती चालू राहणार आहेत. प्रेक्षकांनी नोंद घ्या.
ब्रॉन्झ पदकासाठी 65 किलो वजन गटामध्ये कुस्ती चालू आहे.
फायनलच्या कुस्त्या आहेत.
स्कोरबोर्ड पासून साईड लावा दादा, स्कोर पासून साईड लावा, स्कोरबोर्ड पासून साईड लावा.
तृणाल देशमुख सोलापूर जिल्हा लाल पट्टी, अभिषेक
निलेश.
युवराज, युवराज
सभेवर यवतमाळ निळी पट्टी. चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शनिराज निंबाळकर सोलापूर
पुढच्या कुस्त्या घेऊ द्या आम्हाला.
65 किलोचा ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरला शनिराज निंबाळकर सोलापूर.
प्रदीप भोत्रे सर
74 किलो ब्रॉन्झ.
मैदान लढतोय. धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये मॅट क्रमांक 1 वरती ब्रॉन्झ पदकाची लढत 74 किलो वजन गटाची.
अजून अजून भरपूर कुस्ती आहेत, चारही आखाडे चालणार आहेत.
माती आकडा क्रमांक 2 वरती 65 किलो फायनल लढत.
आलाय कालेकर, कालेकर गेला. पप्पू कालेकर, कालेकर सर आला, द्या इकडे. आणि
अनिकेत मगर सोलापूर जिल्हा लालपट्टी, सद्दाम शेख कोल्हापूर जिल्हा निळी.
70 किलो संयोजकांना विनंती आहे, आखाड्यातून व्यासपीठाकडे.
स्थानापन्न व्हावं सर्वांनी.
65 किलो फायनल लढत.
करते सर.
अजून.
साईडला तुम्ही या तिकडे गाडी बशी या ना.
सुभाष सुरू करा.
आकाश डांगरे बीड लाल कास्टूमध्ये या. आर्यन पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये या.
फायनल कुस्त्या होतील, त्यामध्ये उद्याचा महाराष्ट्र केसरी कोण होणार हे निश्चितपणाने जाणकार मंडळींना लक्षात येणार आहे. आणि म्हणून काका, आपण या स्पर्धेचं आयोजन करत असताना पहिला जे मार्गदर्शन केलं आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काम आणि हे केलेलं काम आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये करत असलेलं काम पाहूनच या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं आयोजन आपण करू शकता. मी पुन्हा एकदा आपल्या मनात शुभेच्छा व्यक्त करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरीमध्ये जी काही पैलवान मंडळी या ठिकाणी सामील झालेली आहे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि उद्याच्या महाराष्ट्र केसरी होणाऱ्या पैलवानांना सुद्धा ॲडव्हान्स शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.